पुलवामा घटनेचा बदला भारताने घेतलाच. हवाई दलाच्या एअर स्ट्राईकने पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याच्या धडक कारवाईने भारतीयांचं ऊर अभिमानाने भरून आलंय.
बारा दिवस, बारा विमानं, एकवीस मिनिटं अशा आकडेवारीत भारतानं घेतला पुलवामाचा बदला. शहीद जवानांना खऱ्या अर्थानं वाहण्यात आली श्रद्धांजली. चाळीसच्या बदल्यात चारशेचा खात्मा. आणखी बाकी आहे बरंच काही. नापाक देशाची भारतानं उतरवली मस्ती. पिसाळलेल्या दहशतवाद्यांना दिली कुत्ते की मौत. पहाटे साडेतीनच्या सुमारास गाढ झोपेत असलेल्या क्रूर कर्मांचा करण्यात आला खात्मा. बालाकोट, मुझफ्फराबाद, चाकोटी इथं डागण्यात आले हजार किलोचे बॉम्ब. जैसे को तैसा. क्षणार्धात दहशतवाद्यांचे तळ झाले उद्ध्वस्त. चारशे अतिरेक्यांची मौत. जैशचा म्होरक्या मसूद अझरला दणका. नापाक पाकला जोर का झटका जोरसे. मसूद अझरचा मेहुणा युसुफ अझर खलास, तर मसूदचा भाऊ इब्राहिमचाही लागला निकाल. आणखी एक भाऊ मौलाना तल्ला साईब हा देखील खलास. साडेतीनशे दहशतवादी आणि पन्नासाच्या वर ट्रेनर यांच्या चिंधड्या. पहाटे पावणे चार वाजता खैबर पख्तूनवा प्रांतातील बालाकोट हे टार्गेट. इथं जैश ए मोहम्मद तसंच लष्कर ए तोयबाच्या त्याचप्रमाणे हिजबुल मुजाहिदांच्या तळावर बॉम्ब अटॅक. बालाकोट नंतर पहाटे तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं ते तीन वाजून पंचावन्न मिनिटं, एकूण सात मिनिटं मुझफ्फराबादवर बॉम्बचा वर्षाव. दहशतवाद्यांचा हिशोब चुकता. तर चाकोटी इथं तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटं ते चार वाजून चार मिनिटं अशा सहा मिनिटात अतिरेक्यांच्या तळावर डागण्यात आले बॉम्ब. मिराज दोन हजार विमानांनी दहशतवाद्यांचे तळ हेरून केला जबर बॉम्ब अटॅक. पुलवामा घटनेच्या बदल्यात भारताचा एअर स्ट्राईक. एअर स्ट्राईक भारतीय सैन्य क्षणार्धात काय करू शकतं याची ही फक्त झलक. रडारवर आता सबंध दहशतवाद्यांचं कुळच. पाकिस्ताननं ध्यानी मनीही आणली नसेल अशी ही अद्दल.
बस झाला चर्चा, निषेध, संघटनांच्या त्या बंदी. आता भाषा अटॅकची, सर्जिकल स्ट्राईकची, मिलिटरी कारवाईची. पुलवामा आमच्या जिव्हारी लागलंय. आजवर प्रत्येक सैनिकाच्या शहीद होण्यानं आमच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. आम्हाला देशवासियांना, सैन्याला हवा होता बदला. आमच्या हवाई दलानं केली ओपनिंग. एका झटक्यात एकवीस मिनिटात पाकिस्तानात घुसून चारशेच्या वर दहशतवाद्यांचा खात्मा. नापाक पाकिस्ताननं पुन्हा मस्तीची भाषा करू नये अशा देण्यात येणाऱ्या धड्याची ही सुरुवात. मिराज दोन हजारच्या धडाक्यानं आता पाकिस्तान पुरता हादरलाय. दहशतवाद्यांना पळता भुई थोडी झाली आहे. प्रत्येकाचाच खात्मा अटळ असल्यानं धावाधाव सुरू झाली आहे. दहशतवादाचं असं सावट आजवर आम्ही भोगलं. आता मौत, खात्मा काय असतो याची ही सुरुवात क्रूर कर्म्यांनी पाहिली आहे. पुलवामाचा बदला घेतला जाईल असं खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलं होतं. आज बाराव्या दिवशी दहशतवाद्यांचा तेरावा घातला गेलाय. संबंध देश हवाई दलाचं अभिनंदन करतोय. सैन्याच्या पाठीमागं सव्वाशे कोटी भारतीय उभे आहेत. चारशे अतिरेक्यांच्या खात्म्यानं आमच्या मनातील आग काहीशी शांत झाली आहे. जगाच्या नकाशावरून नापाक भूमी आणि त्यावरील पिसाळलेली प्रवृत्ती नामशेष होत नाही तोपर्यंत खरं तर कुणालाच चैन पडणार नाही. आम्ही आमचा बदला आमच्या पद्धतीनं घेऊ असं भारतानं आज जगाला दाखवून दिलंय. आम्ही शांतताप्रेमी जरूर आहोत, पण कुठला राक्षस माजला असेल तर त्याला घरात घुसून त्याच्या गळ्याचा घोट घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हेच आमच्या एअर स्ट्राईकनं दाखवून दिलंय. मसूद अझर कुठल्या बिळात लपून राहिला असेल तरी त्याची मौत आता दूर नाही. हा देशवासियात विश्वास आता निर्माण झालाय. पुलवामा घटनेचा हिशेब खऱ्या अर्थानं पूर्ण व्हायचा आहे तो मसूद अझरच्या खात्म्यानं. दहशतवाद्यांची अवलाद नष्ट झालीच पाहिजे. त्याचबरोबर मसूद अझरचा मुर्दा देशवासियांना हवाय. पुलवामा घटनेनंतर प्रत्येक भारतीयाच्या मनातील ही खदखद आहे. त्या दृष्टीनं एअर स्ट्राईकनं पहिलं पाऊल टाकलंय. केलेल्या धडक कारवाईचं देशभरातून जोरदार स्वागत झालंय. धडा मसूद अझरला आणि महत्वाचं म्हणजे पाकिस्तानला दिला गेला.
आता दिवाळी आधीच फटाके फोडायला आम्ही मोकळे अशीच भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात दाटून आली आहे.